डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याबरोबर असणारे इतर जे सन्माननीय सदस्य होते संविधान सभेचे, त्यांनी आपल्या देशाला दिलेली देण आहे. आपण अहिल्यानगर जिल्हा पोलीस म्हणून मागील साधारणतः चार महिन्यामध्ये खूप व्यस्त होतो. नगरपालिका निवडणुका, महापालिका निवडणुका आणि त्यामध्ये आपल्याला निश्चितच ताण पडलेला असेल, परंतु एक चांगली जमेची बाजू ही आहे की आपण दोन्ही इलेक्शन, या निवडणुका जवळजवळ नऊ वर्षांनी होत होत्या आणि म्हणून चुरशीच्या होत्या. काही प्रॉब्लेम छोटे छोटे निश्चित झाले, पण तरीही चांगल्या पद्धतीनं शांतता मार्गाने आपण त्या निवडणुका पार पाडू शकलो. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपण
तुमची सुपर पॉवर वापरण्याची वेळ आली आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका. I I F L फायनान्सकडून
थोडंसं जास्त काम करावं लागतं, गुन्ह्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे तपास जास्त करावा लागतो, जिल्हा मोठा असल्यामुळं आपल्याला प्रवास जास्त करावा लागतो. एक ते टोक ते तो टोक इतकं मोठं आहे, बऱ्याच वेळा आपली धावपळ होत असते आणि अशा ह्याच्यातही आपण विना तक्रार, आपण कोणतंही कारण न देता आपण आपलं कर्तव्य बजावत असता. कित्येक वेळा आपल्याला विकली ऑफ सुद्धा जो आहे तो मिळत नाही किंवा नंतर घ्यावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये आपण काम करत आहात, आपल्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. सर्वच जण, म्हणजे अगदी आपले वायरलेसचे कर्मचारी असतील, एम पीचे कर्मचारी असतील, बीडीडीएसचे असतील, फिंगरप्रिंटचे आहे. मी विशेषतः या ठिकाणी फिंगरप्रिंट आपला जो सेल आहे त्याचा या ठिकाणी उल्लेख करेन. त्या सेलमध्ये फक्त तीनच माणसं काम करतात. आपले एपीआय वडगणकर आहेत, आहेत का ते? एपीआय वडगणकर आणि त्यांच्याबरोबर दोन कर्मचारी आहेत. म्हणजे मला या ठिकाणी मला नमूद काय करायचं आहे की जेव्हा जेव्हा कुठे काही प्रॉपर्टी ऑफेन्स किंवा काही अनडिटेक्टेड मर्डर असेल, त्याला कॉल आला असेल, ते त्या ठिकाणी पोहोचतात, तासनतास ओबडधोबड मिळालेली फिंगरप्रिंट नंतर डेव्हलप करतात, मॅचिंग करण्याचा प्रयत्न करतात. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये आपण मला वाटते चाळीस प्लस फिंगरप्रिंट त्यांनी मॅच केल्या, म्हणजे अनडिटेक्टेड गुन्हे होते, चाळीस फिंगरप्रिंट मॅच केल्या, एका गुन्ह्यातून तीन तीन गुन्हे डिटेक्ट झाले.
एक आरोपी पकडल्यानंतर परत तीन तीन गुन्हे डिटेक्ट होतात. म्हणजे साधारणतः शंभर पेक्षा जास्त गुन्हे या तिघांनी डिटेक्ट केले. आता तुम्ही म्हणाल की हे बाकी इतर जिल्ह्यांनी पण केलं असेल, तर फक्त नागपूर सिटी सोडलं तर दोन नंबरला अहिल्यानगर जिल्हा आहे. मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी वीस वीस लोक आहेत फिंगरप्रिंटमध्ये काम करणारे. नागपूर सिटीला वीस पंचवीस लोक काम करतात. आपल्याकडे तीनच माणसं आहेत. किती माणसं आहेत याला महत्व नसतो, परंतु जे आहे ते किती डेडिकेशनने काम करतात आणि त्याचे रिझल्ट काय असू शकतो. इव्हन बाकी सगळे जिल्हे म्हणजे काय की इव्हन पुणे सिटी वगैरे त्याच्यापेक्षा मुंबईपेक्षाही आपण पुढे आहोत. म्हणजे फिंगरप्रिंट ही जी एक टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर आपण चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने गुन्हे उकल करण्यासाठी करतोय त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. वडदकर आणि त्यांच्या टीमला मी अप्रिशिएट सुरू केलेलं आहे. पण या ठिकाणी या निमित्तानं आपण जे चांगलं काम करताय त्यांचा आपण नामोल्लेख जो आहे तो करणं या ठिकाणी मला असं वाटतं की आवश्यक आहे. आता तो या निमित्तानं मी म्हणजे तो सर्वांचाच या ठिकाणी उल्लेख करणं वेळेअभावी शक्य नाही.
भाजी तेवढी पिकून कुठं आले इकडे बरं.
मी म्हणेन की पोलीस ठाण्यामध्ये काम करणारे, ब्रँचेसमध्ये काम करणारे, त्यानंतर आपले मिनिस्ट्रियल स्टाफ आहे, आपले एक ऑफिसेस वगैरे क्लीन ठेवणारे आपले जे स्वीपर्स आहेत, हे सगळेच जण जे आहेत या सगळ्यांच्या ह्याच्यातूनच आपण जिल्ह्याचं कामकाज होत असतं. सगळ्यांच्या कामाबद्दल आम्हाला प्रचंड आदर आहे आणि त्यांच्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपण आपल्याकडून काही गोष्टी निश्चित चुका झालेल्या असतील, आपल्या काही लोकांनी मोठ्या चुका केल्या त्यामुळे आपल्या आपल्या जिल्ह्याला त्याच्यामध्ये मान खाली घालायला लागली, त्यातून आपण धडा घेऊया. खरं तर एक आपल्याला मी एवढंच सांगेन की जेव्हा आपण वर्दी अंगावर घालतोय तेव्हा आपली जबाबदारी दहापट वाढते. साध्या कपड्यातल्या माणसाने एखादी घटना, एखादी गोष्ट करणं आणि आपण युनिफॉर्म घातल्यानंतर करणं त्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि म्हणून आपण एखादी कृती करत असताना ती फक्त आपल्या पुरती लिमिटेड नाहीये, तुमच्याशी अहिल्यानगर पोलीस हे नाव जोडलेलं आहे. त्यामुळे तुम्ही एखादी चूक केली तर ते अहिल्यानगर पोलीस बदनाम होत असतं आणि तो बदनामीचा डाग मिटवायला बराच काळ जावा लागतो. या निमित्तानं.
आवाहन करेन की या गोष्टी ज्या गोष्टी खरंच टाळता येण्यासारख्या आहेत, आपण निश्चित टाळाव्यात. जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांनी याची काळजी घ्यावी आणि नवीन वर्षामध्ये आपण नव्या उमेदीनं लोकांना चांगली सेवा देण्यासाठी आपण या निमित्तानं आपण कटिबद्ध आहोत. शपथ घेऊया आणि काम करूया. आपल्या सर्वांबद्दल मला खूप अभिमान आहे, आपण खूप काम चांगलं करत आहात. फक्त काय की जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून काय की बऱ्याच वेळा आमच्या पेपरमध्ये याच्यामध्ये काही नाव येत असतो, परंतु खरं काम आपण करत असता, त्याच्याबद्दल मला जाणीव आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.